दादा, बरेच रस्ते अडवलेले आहेत गावातले.
हा?
बरेच रस्ते अडवले, कामं झाली नाहीत, 2-3 वर्ष झालं.
हा, तर मीच येतो टिकावून
नाही नाही, करूनच देत नाहीत बीडीओ साहेब.
अरे माझं काम आहे पैसे द्यायचं. गावातल्या वडीलधाऱ्यांनी बसवून वाद मिटवला पाहिजे, त्याच्यामध्ये लक्ष दिलं पाहिजे. नाही भेटलं तर यादव आणि मुळे त्या प्रांताला घेऊन या, त्या तहसीलदारला घेऊन जावा, त्या बीडीओला घेऊन जावा, त्या PI PSI किंवा त्या DYSP ला घेऊन जावा. माझा नावाचा वापर करा. कोण वाडमोठेपणाचं वागत असेल.
पत्र देऊन झाले दादा, पत्र देऊन झालेत सगळी, पण काय कोणच ही करत नाही, दखल घेत नाही.
अरे तेच सांगतोय, ती यादवाला सांगतोय, याला पगार देऊन ठेवलाय ती यादव.
मुळे साहेबांना स्वतः फोन केला.
अरे तेच सांगतो ना बाबा.
बरं का दादा?
हा, ती मी बघितलंय, गावामध्ये फार सुधारणा व्हायला लागले की वाद वाढतात.
नाही ना दादा, 3 वर्षापूर्वी
आणि पहिलं होतं तेव्हा वाद नव्हते.